हे का मित्रांनो, मी माझ्या अ, शेळीला चारा खाऊ घालते.
हम्म. पुढे जा, पुढे जा, पुढे जा,
मी पण चारा खाऊ घाल.
पुढे जा,
अरे.
इकडे साव. हां, हे छोटे बकरं आहे शेळ्यांचे. हा राजवीर दराडे, ही त्याची बहीण ढुंबा. राजवीर त्यांना खाऊ घालतोय छोट्या बकराला. हाय कर बबी, इकडे हाय कर. अं, हे बकरं आहेत. वा, हे गोट आहेत. हे हे छोटे छोटे आहेत. किती महिन्याचे आहेत बघा हे. हे दोन महिन्याचे आहे. ही मोठी शेळी, हिचे बकरं आहेत ते. ओके, ही बसली आहे इथे. आपण जाऊन तिकडे. हा बोकडे आहे इथं आणि ही ही बकरी आहे. वाव, छान आहे ही. ही झोपली, ही हे सगळे झोपलेले आता आराम करताय. ही मोठी सगळ्यात, ही मोठी सगळ्यात शेळी आहे आणि हे तिचे पिल्लं आहेत सगळे. हे सगळी ही जी आहे हिचे सगळे हे हे छोटे छोटे दिसत हे सगळे हिचे बकरं आहेत. हो, आणि ती ही मोठी आहे. हिची एक मुलगी होती, ती वाघाने नेली होती. आणि आता तुम्हाला पुढचं साहित्य सांगेल. ये लवकर. काय ये ना, काय नाही करते. हा, येते ते पुढं आले इथे इथे जरा
मला काय ते भिवून नाही वाटत.
इकडे बघ.